छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक तीनशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त दक्षिण Solapur तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी समारंभ व करिअर मार्गदर्शन शिबिर डी एस कमळे गुरुजी कॉम्प्युटर संस्था मंद्रुप येथे थाटात पार पडला. या कार्यक्रमास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, पुण्यातील सौ स्वाती साखरे, महावितरणचे अभियंता अल्ली मोरे, युवा नेते आप्पासाहेब पाटील, जीपस सदस्य अप्पाराव कोरे, वक्ते श्रीकांत अंजुटगी, व्ही व्ही कॉलेजचे प्राध्यापक मान्यवर, करिअर पॉईंट संचालिका मीनाक्षी जोकारे, स्वाती साखरे, सुमित साळुंखे, तालुक्यातील पत्रकार बांधव व संयोजक अभिजित जवळकोटे, सिद्धेश्वर जोकारे, तपस्वी कॉम्प्युटर निंबर्गीचे संचालक अविनाश जवळकोटे, सोमशंकर जवळकोटे, व्ही व्ही पी कॉलेज Solapur चे उमाशंकर रावत आणि पालक, M S C I T प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठी स्वप्न पहा, धाडसाने प्रयत्न करा, यश तुमचेच आहे, असे संदेश मान्यवरांनी दिले. सर्वांना मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले.
सुशिक्षित पालकांच्या साक्षर मुलांना सक्षम करण्याच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या इयत्ता दहावी व बारावीतल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळ्यामध्ये आत्ताच पार पडला. दीडशे एक विद्यार्थ्यांचा आज इथे सन्मान सत्कार करण्यात आला, त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना केवळ घरात भारी न होता जगात भारी व्हावं यासाठी त्यांना साक्षर असलेल्या विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी जो प्रयत्न इथल्या निर्झरा फाउंडेशन असो किंवा एस के कम्प्युटर असो किंवा प्र- इथे जे काही तपस्वी कम्प्युटर इन्स्टिट्यूट असो, ड्रीम फाउंडेशन असो, या सगळ्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सातत्याने मार्गदर्शन, प्रशिक्षण, शिक्षण आणि समुपदेशनाचं कार्य इथं जोरात चालतं. त्याचबरोबर विद्यार्थी तसं पाहता देशाचे भविष्य असतात आणि त्यांना जर थोडासा वाढणाऱ्या वेलीला झाडाचा आधार दिला तर ते वेल शंभर टक्के आकाशाला गवसणी घालायला जाऊ शकते आणि भविष्यामध्ये या भागातून, या तालुक्यातून चांगले स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असो, इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, मॅनेजमेंट असो, अशा वेगवेगळ्या अनेक वेगवेगळ्या स्ट्रीम्समधून हे विद्यार्थी पुढे सात आठ वर्षामध्ये करिअर वेला असतील आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या शहराचं नाव आणि राज्याचं नाव करतील अशा अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. रिस्पॉन्स आहे तसं पाहता थोडं विद्यार्थी हे माहितीचं थोडंसं अभाव आहे, नॉलेज त्यांच्याकडे, परंतु इन्फॉर्मेशनचं नॉलेज कमतरता दिसते आणि एक्सपिरियन्स कुठल्याच पद्धतीचं नसल्या कारणाने ते लोक लवकर व्यक्त होऊ शकत नाहीत, कारण जो व्यक्त होतो तो रिक्त होतो, तोच मुक्त असतो आणि आनंदाने समाधान पाळण्यासाठी या सगळ्या गोष्टी फार अत्यंत आवश्यक आहेत. त्यांनी थोडंसं सोशल अवेअरनेस त्यांचा वाढवावं, ओके, जनरल नॉलेज वाढवावं, जनरल इन्फॉर्मेशन बिहेवियरवरती लक्ष द्यावं आणि आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याकडे त्यांनी लक्ष जास्तीत जास्त लक्ष द्यावं.
खरं तर शापित होत चाललेल्या तरुणाईला संजीवनी देण्याचं काम हे खरं तर हीच लोक करू शकतात. ओके, जवळकोटे सरांनी जो काही पुढाकार घेतला आणि सगळ्या पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पाठीमागच्या दहा पंधरा दिवसाचं काम आहे, कदाचित आजचं एका दिवसाचं नाही आहे. ओके, सगळ्यांपर्यंत रीच होणं, त्यांचं डेटाबेस मेंटेन करणं, मेन्शन करणं, त्यांना इन्व्हाइट करणं, त्यांना बोलून त्या मुलांचा सत्कार करणं, सन्मान करणं हे खरं तर फार जिकरीचं काम असतं, एवढं सोपं नसतं. अनेक मान्यवरांना बोलवणं. ओके, त्याचबरोबर घुले साहेब आले होते, पाटील साहेब होते, कोरे साहेब होते, त्याचबरोबर आमचे ॲडव्होकेट साहेब बरोबर आहेत, पत्रकार बरोबर आहेत, त्याचबरोबर निर्झरा फाउंडेशनचे संचालिका स्वातीताई बरोबर आहेत. ओके, यांच्या माध्यमातून पण बराच मोठा स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना करिअरमध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, ओके, त्यांनी आपल्या स्वतःची एबिलिटी जर प्रूव्ह केलं तर शंभर टक्के निर्झराकडनं त्यांना स्कॉलरशिप देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
शिवाजी महाराज यांचं राज्याभिषेक सोहळा दिन असून व त्याचबरोबर माननीय कैलासवासी दीनानाथ कमळे गुरुजी यांचंही विसावी पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही मंद्रुप या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने तालुक्यातील दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व त्याचबरोबर करिअर मार्गदर्शनाचं आयोजन या ठिकाणी केला होता. तर या करिअर मार्गदर्शन शिबिरास आपू पाटील साहेब, त्याचबरोबर मंद्रुपचे सपोनी प्रशांतजी हुले साहेब, त्या त्यानंतर आमचे Solapur चे ज्येष्ठ विधिज्ञ रविकांतजी कळीकर सर व आळी मोरे सर व व्ही व्ही पीचे राऊत सर असे अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी आले होते. त्याचबरोबर प्रशांतजी हुले सर, त्याचबरोबर आमचे सर्व पत्रकार बंधू या कार्यक्रमास उपस्थित होते. साधारणतः आमचे अडीचशे ते तीनशे विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित असून व आम्ही सर्व दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या पाठीवरती या सर्व मान्यवरांचा हा आशीर्वाद मिळावा म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केला होता.